बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार, भटक्या विमुक्त जाती आणि सकल ओबीसी समाज यांनी आपला पाठिंबा भाजपला दिला आहे. वर्ध्याचे खासदार रामदास तडस तसंच ओबीसी रिलेटेड खासदार navneetrana यांना निवडून देण्याचा निर्धार सकल ओबीसी समाजाने केला आहे. या संदर्भातील निर्णय सभेमध्ये जाहीर करण्यात आला.
माननीय चौधरी साहेब यांचं अतिशय सुंदर मार्गदर्शन आपण सगळ्यांना झालं. असे विजयरावजी, आमचे डॉक्टर साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व विविध समाजाच्या नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर नागरिक, बंधू भगिनी, आदरणीय मातृशक्ती, विजयरावांचा मी मनपूर्वक मी सुद्धा अभिनंदन करतो. समाज जागृतीसाठी अभ्यासपूर्ण कार्य त्यांनी सुरू केलं, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर माझा मत सुद्धा व्यक्त करतो. मागील अनेक वर्षापासून भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासनं अनेक समाज उपेक्षित राहिलेला आहे आणि त्यांची विविध कारणं आहेत. ते कारणं आपण सगळ्यांसमोर पोचवण्याची आवश्यकता आहे. कारण यासाठी की आपल्या चुका काय झाल्या आणि भविष्यात त्या चुका कशा होणार नाही, त्या सुधारणा कशी होईल याचा चिंतन भूतकाळापासूनच सुरू होते आणि वर्तमानमध्ये चिंतन केल्यानंतर भविष्यात आपली वाटचाल कशी राहिली पाहिजे हा विषय चिंतनातनं सुरू होते आणि हा चिंतन आपण इथे सुरू केलं त्याबद्दल सर्व आयोजन समितीचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव झाले, त्याचा कारण त्यांनी उपेक्षित लोकांना न्याय देण्याचा प्रण केलं त्यामुळे झाले असं नाही, कारण त्यापूर्वी अनेक समाज सुधारकांनी जातीय व्यवस्था तोडून जे दलित उपेक्षित आहे त्यांचा कार्य व्यवस्थित व्हावं, समाजामध्ये त्यांना स्थान मिळावं यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यांना कमी यश आलं. त्याचा कारण असं आहे की जे अन्याय करणारे समाज होते दलितांवर, त्यांना त्यांनी जागृत करण्याचा प्रयत्न केलं आणि म्हणून त्यांना अपेक्षित असलेला यश प्राप्त झालं नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव यासाठी झाले की ज्या लोकांवर अन्याय होत होता, ज्यांना समाज उपेक्षित ठेवत होतं, कोणत्याही प्रकारे आपल्यामध्ये सम्मिलित करून घेत नव्हतं, त्या समाजाला संघर्ष करण्याची प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आणि म्हणून ते महामानव झाले. आपल्याला सुद्धा हेच काम करावं लागणार आहे. आपण जे उपेक्षित लोक आहोत, कदाचित ज्यांना कोणी विचारत नाही, त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांना करण्याची आवश्यकता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त जागृत केलं असं नाही, तर या राष्ट्रहितासाठी ही जागृती कशी कामी पडेल, या जागृती जागृतीच्या माध्यमातून जी जनशक्ती निर्माण होणार आहे त्याचा उपयोग राष्ट्रहितासाठी कसा करता येईल, राष्ट्रनिर्मितीसाठी कसा करता येईल, याचा संपूर्ण नियोजन आणि त्या प्रकारे मार्गदर्शन सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राष्ट्राला दिलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळे ओबीसी समाज एकत्रित होत असताना आपल्याला सुद्धा त्याच प्रकारे विचार करावा लागणार आहे की आपली एकत्रीकरण, आपला एकत्रीकरण झाल्यानंतर जी शक्ती निर्माण होणार आहे त्या शक्तीचा उपयोग राष्ट्रहितासाठी कसं करता येईल आणि त्याच प्रकारे कोण राष्ट्रहितासाठी कार्यरत आहे याचा सुद्धा आपल्याला चिंतन करावं लागणार आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांना विनंती आहे, या प्रकारे चिंतन करून आता निवडणुकीची वेळ आहे, पाच वर्षासाठी आपल्याला आपला निर्णय घ्यायचा आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये आपला नेतृत्व कोण करणार, कोणाच्या हाती आपल्याला या राष्ट्राची धुरा द्यावी लागणार आहे, हे चिंतन करणं गरजेचं आहे. पंतप्रधानांचा बघितलं तर मला असं वाटतंय की पहिला पंतप्रधान या भारताला असा प्राप्त झाला की जो शेवटचा जो माणूस आहे त्याचा विचार करायला लागलं. पहिल्यांदा सत्तर वर्षामध्ये बारा बलुतेदाराची आठवण कोणालाच आली नाही, फक्त आणि फक्त नरेंद्रभाई मोदींनाच आली. सुरुवात झालेली आहे विजयरावजी, कदाचित काही कमतरता असेल, परंतु ती कमतरता दूर करण्यासाठी निश्चितपणानं आपण आग्रह धरू, परंतु ज्यांनी आपला विचार प्रथमतः केलेला आहे त्याच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता बारा बलुतेदार सकल ओबीसी समाजाची आहे असं माझं मत आहे. इथे असलेल्या सर्व विविध जातींच्या लोकांना माझी हीच विनंती राहणार आहे की ज्यांनी ओबीसी समाजाला त्या आयोगाला घटनात्मक बळ दिलं त्या माणसाच्या मागे आपण उभं राहणं आवश्यक आहे.
त्याच प्रकारे या amravati जिल्ह्यामध्ये दोन लोकसभेचे क्षेत्र येतात, amravati आणि वर्धा. वर्धा वर्धा सुद्धा दोन विधानसभा क्षेत्र वर्धेच्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपले आहे. या दोनही मतदारसंघामध्ये सकल ओबीसी समाज, सकल जे इथे एकत्रित विविध समाजाचे नेते आहेत त्यांना माझी ही विनंती राहणार आहे की मोदीचे हात जर बळकट करायचे असतील तर या दोन्ही ठिकाणी या दोन्ही उमेदवारांना सन्माननीय नवनीत रा-, नवनीतजी कौर राणा खासदार आणि खासदार रम-, अ, रामदासजी तडस या दोघांना आपल्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. कारण आपण चुकलो मतदान करताना तर आपला पाच काळात पाच वर्षाचा जो भविष्य आहे तो कुठेतरी आपण आपल्या हातून गमवावू आणि म्हणून आपल्याला मोठ्या संख्येमध्ये मतदान करावं लागणार आहे.